राज्यातील वीज ग्राहकासाठी आनंदाची बातमी. राज्याच्या इतिहासात प्रथमच पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने कपात करीत पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी होणार आहेत. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने एम ई आर सी हा निकाल महावितरणच्या याचिकेवर दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत, असे फडणवीस म्हणाले. फडणवीस यांनी या वीज दर कपातीच्या संदर्भात एक पोस्ट केली आहे. आपल्या एक्स पोस्टमध्ये फडणवीस यांनी म्हटलं, साधारणतः पूर्वीचा काळ पाहिला तर दहा टक्के वीज दरवाढीच्या याचिका सादर व्हायच्या. पण राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणने वीज दर कमी करण्यासाठी याचिका केली. त्यावरच हा आदेश एम ई आर सी दिला. या आदेशाचा लाभ घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक आणि व्यावसायिक ग्राहक अशा तिन्ही वर्गावरील होणार आहे. राज्यात शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्यांचे प्रमाण हे सत्तर टक्के आहे. त्यासाठी दहा टक्के इतके सर्वाधिक कम दर कमी होतील.